बातमी आहे धाराशिवमधून. धाराशिवच्या भूम तालुक्यातील उडप गावात भीषण परिस्थिती आहे. घरं, शाळा सगळं काही पाण्याखाली गेलं, तर पावसामुळे गावाचा तालुक्याशी संपर्कही तुटला. जीव वाचवण्यासाठी गावकरी झाडावर चढले. या गावातील परिस्थिती जाणून घेण्यासाठी सर्वात आधी एबीपी माझाची टीम तिथे पोहोचली तेव्हा गावकऱ्यांनी त्यांचा थरारक अनुभव सांगितला.
नमस्कार, मी ॲडव्होकेट vilas powar. हे उडप गाव आहे भूम तालुक्यातलं. गेल्या तीन दिवसापासून हे गावाची परिस्थिती अशीच आहे. गावातल्या लोकांना पलीकडे जाता येत नाही आणि अली-, पलीकडे अलीकडे येता येत नाहीये. इतका नदीचा मोठा फ्लो आहे. रात्री तर एक सानप जनार्दन कुट-, अ, वन, अ, जा-, सानप नावाचं कुटुंब आहे. बारा महिन्याचं छोटंसं बाळ आहे. अगदी त्यांना चिंचावर जाऊन त्या बाळाला बेड करून झोपवावं लागलं, अशी परिस्थिती होती. पूर्ण घरामध्ये पाणी होतं. आता सुद्धा ते कुटुंब त्या ठिकाणी अडकलेलं आहे. प्रशासनाला आम्हाला विनंती करायची की उद्या जर पाऊस पडला, ह्याचा फ्लो जर वाढला तर ते कुटुंबाचं त्या ठिकाणी खूप अतोनात नुकसान होईल, जीवितहानी होईल, अशी परिस्थिती आहे. प्रशासनाला विनंती आहे की पूर्ण तालुका, दोन चार तालुके अक्षरशः खरडून वाहून गेलेत. सरसकट त्या ठिकाणी पाहणी करून त्या ठिकाणी शेतकऱ्याला सहकार्य केलं पाहिजे, अशी विनंती आहे.
धाराशिवमध्ये मंत्री Girish Mahajan यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. पुरामुळे धाराशिवमधील द्राक्ष बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. गणेश मोर या शेतकऱ्याच्या साडेतीन एकरवरील शेती पुराच्या पाण्यात गेली. यामुळे शेतकऱ्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यान मोरे कुटुंबियांशी संवाद साधलाय आमचा प्रतिनिधी appasaheb shelke.
मंत्री Girish Mahajan भूम इथं पाहणी करून जात असताना काही शेतकरी आक्रमक झालेलं पाहायला मिळालं. शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घालण्याचाही प्रयत्न केला. ते सगळे शेतकरी आपल्या सोबत आहेत. नेमकं काय घडलं होतं? अ, महाजन जात असताना तुम्ही त्यांचा रस्ता अडवला, नेमकं काय झालं?
आमचं म्हणणं एवढंच होतं, तुम्ही आले, दौरे करतात, पाहणी करतात, ज्यावेळेस तुम्ही इथे येतो त्यावेळेस शेतकऱ्याला काहीतरी अपेक्षा असते. त्या अपेक्षा असल्यामुळे आम्ही म्हणलं तुम्ही तातडीने मदत एक रुपया तुमच्याकडून होतील तेवढी करा. ती म्हणले आम्हाला आमचे काही पैसे घेऊन आलोत का आम्ही लगेच तुम्हाला हे बघा पैसे द्यायला. आमची म्हणले चार दिवसांनी दोन दिवसांनी प्रोसेस असते, त्या प्रोसेसप्रमाणे तुम्हाला पैसे मिळतील. मग आता आ- तुम्ही आलेच कशाला?
जर नुकसानीची पाहणी करायची असती तर ज्या शेतकऱ्याच्या चाळीस गाया वाहून गेल्यात त्या शेतकऱ्यापर्यंत ते पोहोचले असते की. आज ते तो चाळीस ज्यांच्या गाया वाहून गेल्यात ते शेतकरी इथून दीड किलोमीटर आहे. ते तिथून आलते कशासाठी? ते शेतकऱ्याकडे त्याची व्यथा पाहण्यासाठी. ते तिथपर्यंत गेलेच नाहीत. का गेले नाहीत? तर हा रस्ता खचलाय म्हणून गेले नाहीत. मग हा रस्त्यावर आम्ही आम्ही जाय करतो, मग तुम्हाला काय होतंय? ज्या रस्ता खचलाय त्या रस्त्यावरनं तुम्हाला जाण्यासाठी नको वाटतंय, मग तुम्ही आलतातच कशाला? शेतकऱ्याच्या अठरा गायी जागेवर मृत्युमुखी पडल्यात आणि बारा तेरा गायी वाहून गेलेल्या आहेत.
त्याची पाहणी करणार होते,
हो, त्याची पाहणी करण्यासाठी साहेब इथं येणार होते. त्याची पाहणी करायला गेलेच नाही साहेब, इथूनच माघारी गेलेत साहेब.
पण रस्ता खचला म्हणून गेले नाही.
मग कशामुळे गेलेत?
जाणं शक्य होतं का तिथपर्यंत?
मग आम्ही आता सगळे रोज जातो. काल तिथं मीडिया बघून गेली, काल सोशल मीडियावर जे व्हिडिओ व्हायरल होते ते तिथं जाऊनच काढले असतील ना त्यांनी. तुम्ही तिथं गेलेच नाही.
तुम्ही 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 जाण्याची त्यांना विनंती केली, तुम्ही अडवलं होतं.
हो, आम्ही अडवलं होतं.
नेमकं काय संवाद झाला तिथं?
आता त्यांनी नाही म्हणले आम्हाला वेळेचा अभाव आहे, पुढच्या गावातले नुकसानीचे दौरा अजून करायचे, मग तुम्ही इकडे कशाला आलतात?